शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आहे ना आपल्या रोपासाठी पहिला Sprey घेऊ राहिलोय. आता आपल्या रोपाचा विचार जर केला तर आपले हे रोप एक 14-15 दिवसात झालेलं आहे.
मग आता Sprey मारायचा म्हणलो टाकी तर भरावं लागेल. मग सकाळी सकाळी टाकी भरून घेतली. एक तर आपली लाईट पण रातची होती, कारण सकाळी 7 वाजेपर्यंत आपल्याला सकाळी लाईट राहते ना. तर मग 6-6:30 वाजता गेलो, आपली टाकी भरून घेतली. अख्खे कॉक एकदा वल्ले करून घेतले आपण 5-5 मिनटं. एक तर वावर पण अगोदर वल्लं होतं बरं का, पण मला जर Sprey मारायचा असला ना, मी अगोदर पूर्ण वावराला पाणी देऊन घेतो तेव्हा Sprey मारतो, कारण त्याचा भेटणार जो रिझल्ट असतो ना औषधाचा तो हा चांगल्या प्रकारे भेटतो, थोडं वल्लं जर आपलं वावर वल्लं असेल तर.
चला आता सगळं प्रपंच घेऊन आलोय आता इथं वावरामध्ये. आता सकाळी टाकी भरून ठेवली, आता जातो फवारा मारून घेतो तेवढा. आता एक तर पाऊस तर नाही आज बरं का, आज ऊन पडलंय बऱ्यापैकी. आपल्या आता वरच्या प्लॉटमध्ये इथं पण टाकायचं रोप बरं का या टप्प्यामध्ये. आता पुन्हा रोटा मारावा लागेल इथं. रोटा मारल्यानंतर आपण पुन्हा मग रेन पाईप टाकणार आहे आता पुन्हा हे पण. तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडत असले ना तुम्ही पटकन सबस्क्राईब करा, लाईक बिक करत जा ना. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ बनवायला थोडा उत्साह येतो आम्हाला.
मग काय वावरामध्ये पोहोचलो. आता म्हणलं आपल्याला सगळी सिस्टीम न्यावं लागणार आहे म्हटलं. मग काय एक पाठीला पंप अटकावला, हातामध्ये स्टूल घेतला आणि लगेच ते काय सिस्टीम अख्खी डायरेक्ट चालू घेऊन आता. आणि मला Sprey मारायचा जर असला ना, पाणी वाचायला कोणची गरज नाही का, म्हणजे कोणचीच गरज नाही. Sprey एकटाच मारतो मी, जातो कधी मारतो आणि कधी येतो कळत पण नाही समोरच्याला. म्हणजे आमचे पप्पा जर गावात गेले ना, त्यांना आता माहीत पण नसेल मी Sprey मारायला आलो किंवा मारून येईन म्हणून.
शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आहे ना आपल्या रोपासाठी पहिला Sprey घेऊ राहिलोय. आता आपल्या रोपाचा विचार जर केला तर आपले हे रोप एक 14-15 दिवसात झालेलं आहे. हा टप्पा पहिला आणि हा दुसरा टप्पा टाकलेला आहे आपण. हा पण एक 8-1 दिवसात झालेला आहे, 7-8 दिवसात झालेला आहे आता हा. आता आपला काल पण पाऊस झाला होता आणि आपले मुरमाटी वावर असल्यामुळे काय होतं माहिती आहे का, लगेच सुकून जातं. म्हणजे पाणी जे आहे का ते काय थांबत नाही वावरामध्ये. आता आपण पहिला Sprey घेऊ राहिलो आहे. आता पहिल्या स्प्रेमध्ये आपण आज आहे ना बायर कंपनीचं इवरगोल घेऊ राहिलो आहे आणि आपण ॲक्टर घेऊ राहिलो सिजेंटाचं. आता तसं पाहिलं तर मग आता हे जे Sprey घेऊ राहिलो हे काही मी स्पेसिफिक औषध नाही आणलेले, हे आपले घरी शिल्लक होते. माझं कसं आहे माहिती आहे का, मी पहिली प्रायोरिटी अशी देतो का आपलं जे घरी शिल्लक औषध आहे ना ते पहिलं वापरून टाकायचं. म्हणजे आता जर मी Sprey आणायला गेलो असतो तर माझे 1000-500 रुपये सहज गेले असते. त्याच्यामुळे मी काय करतो, जे आपलं घरगुती घरी औषध आहे ना शिल्लक, ते औषध अगोदर वापरून घेतो. आता तसं पाहिलं तर आपल्या याच्यामध्ये एक सिलिकॉन बेस जरी काही एखादा आपण वापरला तरी जमलं असतं.
पण काय नाही, आपल्याला कसं, माझं कसं राहतं, कमी खर्चामध्ये मला आहे ना आपल्याला पीक पिकवायचं राहतं, खर्च कमी कसा येईल आपल्याला. त्यामुळं आता आज तर काय मी सिलिकॉनची गरज नाही, मी हेच घेऊ राहिलो फक्त Burshinashak. आपल्या मुळांसाठी पण याचा उपयोग होऊ शकतो, ॲक्ट्रा वगैरे काय असतं ते. इवरगोल पण चांगलं आहे. आपण जेव्हा तणनाशक मारणार इथून पुढे एक 4-5 दिवसांनी त्या टायमाला आपण घेऊ, तेव्हा एक सिलिकॉन न घेता आपण त्यातमध्ये झिंक वगैरे घेऊ मग याच्यामध्ये तणनाशकमध्ये. आज तर आपण एवढंच मारू राहिलो, आपण आपला पहिला Sprey.
आता तुम्ही जर रोप टाकलेला असला ना Sprey घ्या, कारण पावसाने कसं माहिती आहे का Burshinashak फवारायची गरज आहे, ती बुरशी पकडतं रोप, त्यामुळं मग ते रोपाला एक रोप जाण्याची शक्यता राहते, मग रोग येऊ शकतो रोपाला, त्यामुळं फवारा महत्त्वाचा आहे. पाऊस उघडल्यानंतर हमखास फवारा घ्यावा.
Sprey मारताना एक तर आहे ना सकाळी मारायला पाहिजे, सकाळी सकाळी किंवा एक दुपारून मारायला पाहिजे. आता एक माझ्या हिशोबाने एक 9:30-10 वाजले, आता 9:30 वाजलेले, 9:45च्या आसपास मला एक अर्धा एक तास लागेल आता एवढं Sprey मारायला.
आता आपण मारले औषधांचा जर विचार केला ना तर आपण बाहेर कंपनीचं इवर गोल मारलंय, ते प्रतिपंपासाठी आपण 10 ml घेतलेलं आहे. आपला जो पंप आहे ना तो 20 लिटरचा आहे. आता हे इवर गोल औषध जे आहे ना ते मुळासाठी पण एकदम उपयुक्त आहे आणि आपल्या Burshinashakचं पण म्हणजे एकदम रोपासाठी पण म्हणजे दोन्ही पण काम करतं ते.
नमस्कार मित्रांनो, आपला Sprey मारून झालाय आता. आता ओके चालले घरी.
आपण दुसरं Burshinashak हे ना सिजेंटा कंपनीचं ॲक्ट्रा घेतलेलं आहे, ते आपण अर्धा ग्रॅम ते 1 ग्रॅम म्हणजे इन बिटवीन वापरू शकतो पर लिटरसाठी. मग ते आपली रोपाची कंडिशन किंवा आपला काय असेल ते पाहून आपण ती काय घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण 7-8 टाक्या मारल्या रोपाला आणि आपला Sprey मारून पूर्ण झाला आहे.
तर आपल्या फवारा आता मारून झालेला आहे. आता आपल्याला दुसरा Sprey घ्यायचा आहे. आपण नंतर डायरेक्ट तणनाशक मारणार, एक 2-3 दिवसांनी मारणार आहे तणनाशक.
तर मित्रांनो, तुम्हाला जर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल ना तर आपल्या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर रोप टाकेला असेल तुम्ही कोणता Sprey मारला ते पण कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.